गुरुवारी केलेल्या या उपायांनी आर्थिक स्थिती होते मजबूत रखडलेले कामही लागते मार्गी बऱ्याचदा रखडलेली काम काही केल्या मार्गी लागत नाही अशावेळी गुरुवारच्या दिवशी केलेल्या काही उपायांनी फायदा होतो धार्मिक मान्यतेनुसार गुरुवार हा भगवान विष्णूचा दिवस मानला जातो या दिवशी भगवान विष्णूची विशेष पूजा केली जाते भगवान विष्णूला जगाचा पालन करता देखील म्हटले जाते भगवान विष्णूच्या आशीर्वादाने सर्व प्रकारच्या संकटापासून मुक्ती मिळते हिंदू धर्मग्रंथामध्ये गुरुवारचा दिवे दिवस विशेषत संपत्ती आणि समृद्धीसाठी मानला जातो गुरुवार हा भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो धार्मिक मान्यतेनुसार गुरुवारी भगवान विष्णूची विधिवत पूजा केल्याने मनुष्याचे जीवन आनंदाने भरून जाते नशीब साथ देत नसेल किंवा कोणतीही अडचण येत असेल तर गुरुवारी काही सोपे उपाय केल्यास तुमच्या अडचणी दूर होऊ शकतात गुरुवारला बृहस्पतीवार देखील म्हणतात गुरु हा महत्त्वाचा ग्रह आहे बृहस्पतीला देवांचा गुरु देखील म्हणतात धार्मिक ग्रंथामध्ये दे, बृहस्पती देव देवाच्या उपासनेचे अनेक मार्ग आहेत जे केल्याने तुमच्या कुंडलीतील बृहस्पती बलवान होईल आणि तुमची सर्व रखडलेली कामे पूर्ण होतील चला तर मग जाणून घेऊया गुरुवारच्या या उपायांबद्दल ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करावे स्नानाच्या वेळी ओम बृहस्पते नमहाचा जप करावा गुरुचा कोणताही दोष दूर करण्यासाठी अंघोळीच्या पाण्यात चिमुटभर हळद टाकून गुरुवारी स्नान करावे यासोबतच स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करावा गुरुवारी व्रत ठेवा आणि जल अर्पण करून केळीच्या रोपाची पूजा करा असे केल्याने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात आणि जर तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या वैवाहिक जीवनात कोणतीही अडचण येणार नाही आंघोळीनंतर पिवळ्या रंगाचे कपडे घाला स्नानानंतर भगवान विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावावा भगवान विष्णूला पिवळ्या रंगाच्या फुलांसह तुळशीचे छोटे पान अर्पण करा